रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यात वारंवार गुन्हेगारी घटना समोर येत आहेत. मारहाण, ड्रग सत्र, किरकोळ कारणांवरून होणारे खून असे अनेक प्रकार घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार होत आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या कन्नडमध्ये नागद गावात मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास निर्घृण हत्येच्या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे.
किरकोळ कारणांवरून गावातील पंचवीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. शुभम रणवीर सिंग राजपूत असे मृत तरुणाचे नाव आहे. गल्लीतील अपरात्री आलेल्या तरुणाला हटकल्याचा राग मनात धरून मुख्य आरोपीने पोरं गोळा करत तरुणाला धारदार शस्त्राने हल्ला करत संपवले. या प्रकरणी सात जणांविरुद्ध कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी पाच जणांना अटक करण्यात आली आहे. दोन आरोपी फरार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री शुभम हा ग्रामपंचायतीकडे जाणाऱ्या रस्त्याने जात असताना डीपीजवळ काही तरुणांनी त्याच्यावर हल्ला चढवला. अमोल दशरथ निकम, सचिन दशरथ निकम, शंकर दशरथ निकम, ऋषी गोविंद निकम, अविनाश गोविंद निकम, बंडू शिवसिंह राजपूत आणि संतोष सतीश राजपूत अशी आरोपींची नावे आहेत. या सात जणांविरुद्ध कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी पाच जणांना अटक करण्यात आली, तर दोन आरोपी घटनेनंतर फरार आहेत. मुख्य आरोपी अमोल निकम हा रात्री उशिरा गल्लीत येऊन एका व्यक्तीकडे थांबत असे, त्यामुळे परिसरातील रहिवाशांना त्रास होत असल्याची तक्रार शुभमने केली होती. त्याचप्रमाणे त्याने अमोलला यापूर्वी हटकले होते. याच गोष्टीचा राग मनात धरून अमोल आणि त्याच्या सहकाऱ्यांनी शुभमला धडा शिकवायचं ठरवलं. मंगळवारी रात्री शुभम गावातील रस्त्याने जात असताना अमोल आणि इतरांनी त्याला अडवून धारदार शस्त्राने मानेवर आणि शरीरावर वार केले. रक्ताच्या थारोळ्यात शुभम कोसळला आणि त्याचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच कन्नड ग्रामीण पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पाच आरोपींना ताब्यात घेतले असून उर्वरित दोन आरोपींचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेनंतर नागद परिसरात भीतीचे वातावरण पसरलं असून गावात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.